श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आता वाजले आहे 4. तर आज माझा गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस आहे. तर मी आज पूजा मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर गुरुचरित्राचं पारायणाची सुरुवात शनिवारी करायची आहे आपल्याला आणि सांगता करायची आहे शुक्रवारी. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी कशी करायची ते. चला तर मग. मुलं झोपलेले आहे. आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. मी तुम्हाला उंबरठाले पण दाखवते. हे बघा, कारण मुलं झोपलेले असतात तोपर्यंतच काम होऊन जातं सगळं. आणि वाचायचं म्हटल्यावर शांतता पाहिजे सकाळी सकाळी आणि ब्रह्ममुहूर्तावरच छान वाटतं सकाळी सकाळी वाचलेलं. हे बघा माझी छोटीशी रांगोळी, माझी तुळस आणि मी ते दरवाजात लावलेले सेन्सर दिवे आहे, कारण हवा खूप चालू होती त्याच्यामुळे ते पाण्याचे दिवे लावलेले आहे. बाहेर बघा किती छान वाटतंय. खूप हवा सुटलेली होती त्या दिवशी, एकदम शांत वातावरण आहे. तर आता पूजा कशी मांडायची ते मी तुम्हाला सांगते. पहिले जागा स्वच्छ पुसून घ्यायची, खाली स्वस्तिक काढून घ्यायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि आपल्याला पारायण करायच्या 2-3 दिवसच आधीच सगळी तयारी करून ठेवायची असते. आदल्या दिवशी आपण फुलं पानं सगळं आणून ठेवायचं आणि काय काय लागतं ते आपल्याला सगळी तयारी आधीच करून ठेवायची, कारण खूप वेळ लागतो सकाळी जर लवकर वाचायचं असल्यावर. कारण मुलं लहान असल्यामुळे मला लवकरच वाचायचं होतं, कारण ते उठल्यावर मला काही शक्य नाही. चौरंग पुसून घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कपडा अंथरायचा आहे आपल्याला. स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून त्याच्यावरती ठेवायचा आहे. स्वामी चरित्र ग्रंथ हा सगळ्यात पवित्र ग्रंथ मानला जातो आणि सगळ्यात पाचवा वेद म्हणून मानला जातो. तर त्यामुळे मला खूप चांगलं वाटतं की माझ्याकडून पारायण सुरू होणार आहे आजपासून. खूप भीती वाटायची, होतं की नाही होतं, पण एकदा आपण मनावर घेतलं की सगळं होतं. तर आज शेवटी तो दिवस आला की आज पारायण करायचं आहे. तर आपण स्वामींचा फोटो मांडून घेऊया. ज्यांच्याकडे फोटो नसेल त्यांनी मूर्ती ठेवली तरी चालते दत्त महाराजांची, किंवा मग स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची ठेवायची. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि गणपतीची मूर्ती स्थापना करायची. ज्यांच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारीही मांडू शकता आणि दत्ताची मूर्ती नसेल तरीही तुम्ही सुपारी मांडू शकता. हवा खूप चालू होती, दिवा पेटतच नव्हता. नंतर शेवटी दरवाजा बंद केला तेव्हा दिवा पेटला.
आणि आता एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहे आपल्याला कळश मांडायसाठी. त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षता टाकून घ्यायच्या आणि पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढायची. सुपारी 1 रुपया टाकायचा. हळदी कुंकू अक्षता टाकून घ्यायची पाण्यामध्ये, फूल टाकायचं. गुरुचरित्र ग्रंथ हा तुम्ही केव्हाही वाचू शकता, सकाळच्या 3 वाजेपासून संध्याकाळच्या 4 वाजेपर्यंत. फक्त दुपारी तुम्हाला स्किप करायचं आहे 12 ते 12:30पर्यंत, कारण दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. मी तर सकाळीच वाचत आहे, कारण माझे लहान मुलं असल्यामुळे मला ते नंतर शक्य नाही, कारण मुलांची आता स्कूल पण उघडणार आहे, त्याच्यामुळे मी सकाळीच ठेवलेलं आहे. म्हणजे कमीत कमी 2-2.5 तास तरी लागतात आपल्याला. नागिलीची पानं ठेवायची आहे 5 कळसावरती.
नागिलीची पानं नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरी चालतात.
आणि पारायण सुरू करायच्या आधी आपल्याला आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्र्यांना पोळ्या द्यायच्या असतात आणि एक गाईला द्यायची असते नैवेद्य म्हणून. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ करणारच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं नियम आणि अटी ते सांगणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जोडपानावरती गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला.
आणि ग्रंथ वाचताना आपल्याला पूर्वेकडे तोंड करायचं आहे किंवा उत्तरेकडे करायचं आहे.
हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे. स्वामींच्या फोटोला अष्टगंध लावून घ्यायचा.
आणि 7 दिवस तुम्हाला परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही आहे. रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करायची आहे. सकाळी 10:30 वाजता आणि संध्याकाळी 6:30 वाजता करायची आहे. आणि रोज तुम्हाला संध्याकाळी झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे एकदा.
फुलांची माळा आपण आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे, कारण आपल्याला वेळेवर काही जमत नाही, त्यामुळे मी रात्रीच करून ठेवलेली होती. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे कळसाला. आणि दिवा आपल्याला 7 दिवस खंड चालवायचा आहे, त्यामुळे दिवा विझू द्यायचा नाही.
आणि 7 दिवस आपण जे ग्रंथ वाचणार आहोत त्याचा एकच टाईम ठेवायचा आहे. तुम्ही जर सकाळी 4ला बसले तर 4लाच बसायचं आहे किंवा मग तुम्ही 10ला बसले तर 10लाच बसायचं आहे. आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे आपल्याला, एक तेलाचा आणि एक तुपाचा. ग्रंथ वाचेपर्यंत आपला दिवा जळाला पाहिजे किंवा मग तुम्ही दिवसभरही लावू शकता तुपाचा दिवा. आपल्याला घंटा आणि शंख ठेवायचा आहे. ज्यांना शक्य असेल ते उशिराही करू शकतात, पण मी माझ्या लहान मुलांमुळे मी सकाळी लवकर उठून केलेलं आहे पारायण. आणि आपण खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे. नंतर 10:30ला आपल्याला स्वामींची आरती करून आपण जो भाजी पोळीचा स्वयंपाक करतो तो आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. पण लसण कांदावर जे आहे लसण कांदा द्यायचा नाही त्याच्यामध्ये भाजींमध्ये. 10:30ला आरती करून घ्यायची आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे 10:30 वाजता. मी छोटीशी रांगोळी काढून घेतली, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि तुम्हाला पारायण करताना काय काय खायचं काय काय नाही खायचं ते तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओत सांगणार आहे. तर आता माझी पूजा झालेली आहे मांडून. तर आता ग्रंथ कुठे ठेवायचा, तर ग्रंथ आपल्याला एका जागी ठेवायचा आहे, तर तो हलवायचा नाही आहे. त्याच्यामुळे मी खालीच पाट ठेवणार आहे समोर, स्वामींच्या समोर. मी 2 पाट ठेवले आहे एकावर एक, कारण वाचायला थोडंसं उंच असलं म्हणजे बरं असतं. तर आपण पाट सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहे. मी रात्रीच सगळं स्वच्छ करून ठेवलेलं होतं. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. आणि लाल पीस असेल किंवा मग लाल वस्त्र असेल एखादं पिसाचं वेगळं, तर त्याच्यामध्ये आपल्याला ग्रंथ झाकून ठेवायचा आहे वाचन झाल्यानंतर. तर आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवते आहे. याच्यानंतर मी वाचायला सुरुवात करणार आहे. आणि आपण जेव्हा पारायण करणार आहोत तेव्हा आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. जेव्हा आपण वाचायला बसणार तेव्हा आपल्याला संकल्प करायचा आहे की आपलं नाव वगैरे घ्यायचं, आपलं गोत्र ते उच्चार करायचा आणि आपल्याला आपली इच्छापूर्तीसाठी आपण काय इच्छा मागणार आहोत स्वामींना ते आपल्याला सांगायचं आहे त्याच्यामध्ये. आता माझी पूजा मांडून झालेली आहे.
आणि तुम्हाला 7 दिवस घरामध्ये मांसाहार करायचं नाही आहे आणि कोणाला करू पण द्यायचा नाही. 7 दिवस तुम्हाला पाळायचं आहे.
तर ग्रंथाला धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि पारायणाला बसायचं आहे आपण.
आणि पारायणाला बसल्यावर उठायचं नाही आहे, एकदा बसल्यावर बोलायचं नाही आहे.
आणि तुम्हाला कोरे वस्त्र घालायचे आहे किंवा मग धुतलेले स्वच्छ वस्त्र घालायचे आहे 7 दिवस.
कशी वाटली तुम्हाला माझी पूजा मला कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर माफ करा. तर आता माझी पूजा मांडून झालेली आहे. आता मी संकल्प करणार आहे आणि पूजेला बसणार आहे. तर आता तुम्हाला मी गुरुचरित्राचे पारायणाचे नियम आणि अटी काय आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे सविस्तर. तर आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.